संतोष भगत, हिवरखेड, akola.
राहुल भगत, हिवरखेड, akola.
माझं नाव उर्मिला गोपाल अडव आहे. गाव माझं akola, जिल्हा akola.
माझं नाव देवकाबाई जगन्नाथ डांगे. जय श्रीराम.
मी वर्षा मोहन राजकुडे, akola, जिल्हा akola.
पुरुषोत्तम, गाव इथंच akola, जिल्हा akola.
माझं नाव नंदाबाई भिकाजी नावकार, गाव इथंच आहे अकोल्याचं, जिल्हा akola. पहिले लय कठीण होते, राहायला घर नव्हतं, खायला अन्न मिळत नव्हतं, काम करा लागत जाय, काम करून खायला मिळत नव्हतं.
मोठ्यापैकी पाण्याचा त्रास होता खूप मोठा. हे नालीचं पाणी वाहत होतं ते घरात शिरत होतं, प्लस पावसाचं पाणी आतमध्ये येत होतं, घरी राहा सर्व कपडे बिपडे भिजत होते.
आमचं पहिलं कच्चं घर होतं मातीचं आणि त्यात काही सुविधा नव्हत्या, पाणी गळत होतं, असं असुविधा होत्या सगळ्या.
पहिले लय म्हणजे हे होतं, गंदगी वगैरे, कचरा हे राय आणि कुळाचे घरं, मातीचे घरं होते. आम्हाला सुद्धा खूप तकलीफ होती.
आमचं घर कुळाचं होतं, राहायला जागा नव्हती, अंगावर पाणी गळत होतं. घर बांधून भेटलं आम्हाला मोदीच्यामुळे, गॅस भेटला मला, धान्य मिळते फुकट महिन्यावारी. आमची खायची सोय नव्हती, धान्य मिळते मोदीनं आम्हाला फुकट धान्य दिलं करून.
काय वाटते, कामं होऊन राहिले का?
एक नंबर.
कोणते कोणते झाले?
हे शेतीवाडीचे, रोडचे.
भरपूर कामं झाले akola जिल्ह्यात.
कोणते?
रोड झाले, बरेच काही झाले, घरकुल भेटले.
तुमच्या गावात किती लोकांना मिळालं?
कमीत कमी पाच सहाशे लोक झालेच ना आतापर्यंत.
तुमच्या गावात पाच सहाशे लोकांना मिळालं?
हां.
तुमच्या गावात कोणत्या योजना आल्या?
योजना सर्व झाल्या. संडास मिळाले लोकाले, रोड पूर्ण गल्लीत रोड बांधले गेले, सगळे सुविधा जे आहेत, कंट्रोल मोफत भेटते. अजून आपले शेतकरी जे आहेत पी एम किसानचं, ते आपल्याला सरकार समजा बारा हजार रुपये सालचे भेटून आले, ते सर्व सुविधा घेतात.
आमच्याकडे रस्ते बनले, लाईट आहेत वरती म्हणजे, आणि घरकुल योजना मिळाली.
योजना आली,
घरकुल योजनेचा लाभ मिळाला, स्वास्थ्य योजना मिळाली.
स्वप्न पूर्ण झालं आमचं, म्हणजे इच्छा जे ठरवली होती की घर आमचं होणार की नाही, तर ते पूर्ण केलं, त्याबद्दल खूप समाधानी आहोत आम्ही.
नाही, एवढ्या प्रमाणात दिसतच नव्हते आधी. आता आपण समजते तेव्हापासून तर एवढा विकास कोणत्या सरकारने केलेला नाही आहे.
आता सगळं सुविधा मोदीमुळे सगळ्या सुविधा व्यवस्थित स्थिर झाल्या.
निराधारचे पैसे मिळतात का?
हो.
किती रुपये?
मला पहिले पहिले सहाशे रुपये मिळत होते, आता दीड हजार रुपये महिना मिळते.
आमच्या गावापर्यंत जे समजा आता घरकुल, गॅसची योजना, बाकी राशन कार्ड वगैरे हे सर्व समजा मुलांच्यासाठी म्हणजे मुलींसाठी सुविधा आल्या.
घरकुल मिळाला आहे का?
हा, मिळालं ना. काय तर अडीच लाख रुपये मिळतील आम्हाला घरकुल, म्हणजे होईन आमचं घरकुल. असं तर आम्ही न स्वप्नात बी विचार नव्हता केला, पण चला आमचं मोदीमुळे सरकारमुळे झालं आमचं घर.
अकोल्यामध्ये बदल तर खूप झालेले आहे. पक्क्या सडका झाल्या, पूल वगैरे सगळं पद्धतशीर झालेलं आहे. पाणी
कामं होऊ राहिले मोदीजी सरकारमध्ये.
कोणती कोणती योजना आली तुमच्या गावात?
घरकुलची सुविधा आली, मग आपलं कामगार योजना सोयी सो पेटी भेटली.
आता हे सडक होऊन राहिल्या, रोड होऊन राहिले, नाल्या होऊन राहिल्या, पियाचं पाणी येते आणि सिलेंडर भेटलं मोदीचं, पगार मिळते.
कुळाचे घरं होते त्यावेळेसपासून आम्ही इथं आहो राहणारे. आणि ज्यावेळेस याचं हे झालं आणि मोदीजीने घरकुल दिलं आम्हाला, सर्व हे आमचे घरं बनले. हे फार चांगलं केलं मोदीजीने. गरिबांचे खूप घरं बनले, तर सर्व पुरं एरिया म्हणजे हा सुधरून गेला आहे.
कोरोना काळामध्ये खूप सम म्हणजे आधार मिळाला आम्हाला. त्यानंतर जे लसी मिळतात, लसीकरण सगळं लहान मुलांपासून लक्ष दिले जाते, अंगणवाडीचं लक्ष दिले जाते, त्यांच्या अभ्यासाकडे लक्ष दिले जाते. त्यामुळे आम्ही म्हणजे आमच्या मुलांना पुढे चालून शिक्षणामध्ये आधार वाटते की आहे काही ना काही स्कॉलरशिप म्हणा आहे, ते सर्व सुविधा मिळतात.
गावात सगळं मिळते लोकांना, ज्याला घरं, ज्याचे कच्चे घरात ते मिळतात, धान्य मिळते, लस मिळाली मोदीमुळे कोरोनाची.
पहिले होतं का असं?
नाही, पहिले काहीच नव्हतं. आता मोदीजीचं राज चालू आहे, सगळं व्यवस्थित चालू आहे. कामं दिसून आलं ना, ते जे जे कामं त्याने केले ना, आता जे करून आले ते सगळं व्यवस्थित जनतेसाठीच करून आलं ना. जनतेला जे आहे समजा सगळ्या सुविधा पाहिजेत ना, जनतेला जे आहे तेच महत्त्वाचं आहे ना.
असं वाटतं की बा मोदी सरकारच आली पाहिजे, गरिबांचं चांगलं होईन, भलं होईन, हे आमचे असं आम्हाला स्वप म्हणजे सर्व हे आहेत, आकांक्षा आहेत किंवा मोदी सरकार जर आली तर आमचे स्वप्न साकार होतील.
सरकार तर भाजपचीच बनायला पाहिजे.
हे जे मोदी सरकारने जे आमच्याकडं चांगलं काम केलेलं आहे, तर आम्ही मोदी सरकारचंच नाव घेणार.
मोदी सरकारचे खूप उपकार आहे आमच्यावर. आम्हाला घर दिलं, पाणी, सगळं व्यवस्था सुविधा सगळ्या दिल्या मोदी सरकारने. मोदी सरकारचे धन्यवाद मानतो आम्ही.
पहिलेचे सत्तर वर्ष चांगले होते का आताचे दहा वर्ष चांगले?
आताचे दहा वर्ष चांगले आहेत.
मोदी सरकारच आली पाहिजे, म्हणजे हेच राज्य आलं पाहिजे आणखी.
खूप चांगले आहे मोदीजी करून राहिले, हे गरिबासाठी खूप चांगलं करून राहिले. आणि हे जे BJP वाले सरकार आहे खूप छान आहे, म्हणजे गरिबासाठी खूप चांगलं सरकार आहे.
तर मग कोणाला निवडून आणणार आहे तुम्ही?
आम्ही मोदीजीला.
तुम्ही एकटे की सगळे गावात?
सर्व गावकरी, पूर्ण गावातून जे काही गरीब असतील ते इथेही तेच म्हणतात की मोदीजीच पाहिजे, कारण की मोदीजी आहे की सर्वांचं लक्षात ठेवून हे कार्य करून राहिले. देशासाठी म्हणा, गरिबासाठी म्हणा, मोदी सरकारच येणार. मोदी आहे तर नमकीन आहे.
खूप ना मी सांगते ना, खूप आभारी आहे आम्ही. गरीब लोकांचे आमचे स्वप्न साकार केले मोदी सरकारने.
नाही, आता मोदी सरकारच पाहिजे आपल्याला.
मोदीच आले पाहिजेत, मोदी. जय श्रीराम मोदी.
अकोल्यातून कमळाचं बटण दाबा आणि मोदींना विजयी करा.